शेतकरी मित्रांनो बघा, डेली हंटवरून महत्त्वाची बातमी शेतकऱ्यासाठी आलेली आहे. कारण की बघा, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार कर्जमाफीचा लाभ, मात्र फक्त हे शेतकरी राहणार कर्जमाफीपासून वंचित. आता शेतकरी मित्रांनो बघा, राज्यातील शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. खरं तर बघा, विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने शेतकऱ्यांना पुन्हा सत्ता स्थापित केल्यास कर्जमाफीचा लाभ देऊ असं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार बघा, गेल्या काही महिन्यापासून राज्यात शेतकरी कर्जमाफीची मागणी जोरदार करत आहे. आता बघा, गेल्या वर्षी राज्यात काही ठिकाणी अतिवृष्टीसारखी परिस्थिती तयार झाली आणि यामुळे शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झालं. परिणामी शेतकरी कर्जमाफीची मागणी अधिक जोर बघा पकडला. आता बघा, दरम्यान आता शेतकरी कर्जमाफीच्या बाबी महत्त्वाची माहिती समोर आली आहे. खरं तर बघा, याआधी महाराष्ट्र राज्य शासनाने दोनही शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिलेला आहे. 2017मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने आणि 2021मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या सरकारने राज्यातील थकबाकीची शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिलेला होता. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस सरकार शेतकऱ्यांचे कर्जमाफ देण्यासाठी सज्ज झाले असल्याचे दिसत आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, आता कर्जमाफीसाठी शासनाकडून आवश्यकता पाऊल उचलण्यासाठी सुरुवात झाली आहे. यातून राज्यातील काही शेतकऱ्यांचे कर्जमाफपासून वेगळेच बघा वगळले जाण्याची शक्यता आहे. राज्य शासनाने राज्यातील सर्व जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे कर्जमाफीची पार्श्वभूमीवर दोन भाग माहिती मागवली आहे. पहिल्या भागात बघा थकबाकीद्वारे शेतकऱ्यांची माहिती मागवण्यात आली आहे, तर दुसऱ्या भागात नियमित शेतकऱ्यांची माहिती बघा मागवली आलेली आहे. आता या शेतकऱ्यांचे मिळणार नाही कर्जमाफीचा लाभ. आता ते कोणते शेतकरी आहे, कोणत्या शेतकऱ्याला कर्जमाफ होणार नाही, बघा संपूर्ण माहिती व्हिडिओच्या समोर सांगणारच आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, फडणवीस सरकारने शेतकरी कर्जमाफीचा अभ्यास करण्यासाठी एक समितीची स्थापना केली होती. ही समिती बघा, ही समिती गेल्या 3-4 महिन्यापासून कामकाज करत असून एप्रिलपर्यंत हे समितीचा अहवाल सरकार दबावरी जमा होण्याची शक्यता आहे. आता बघा, शेतकऱ्यांना थकीत कर्जाची वळवणूक सोडवण्यासाठी हे समिती दीर्घकालीन उपाययोजना करत असून आता शेतकरी कर्जमाफीची बाब महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. खरं तर बघा, समितीचे आव्हान अजून सरकारला दरबारी जमा झालेले नाही, पण त्या आधीच कर्जमाफीचा पार्श्वभूमीवर माहितीची संकलना सुरू झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून बघा सरकारी बँकांना बघा विविध नियमित जून 2025 खरोखर थकबाकीत असणाऱ्या शेतकऱ्यांचे आणि आर्थिक वर्ष 2020 2021 पासून ते 2024-25 पर्यंत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांची माहिती मागवली आहे. याबाबत सरकारने विभागाकडून जिल्हा मध्यवर्ती बँकांना पत्रसुद्धा पाठवण्यात आलेले आहे. राज्य शासनाने सरकारी विभागाकडे पाठवण्यात आलेली या पत्रावरून ही कर्जमाफी बघा देणार आर्थिक वर्षातील म्हणजेच की बघा जून 2026 पर्यंत थकबाकी जेणेकरून शेतकऱ्यासाठी राहणार नाही, हे स्पष्ट हाती आलेले आहे. तसेच यातून बघा नियमितपणे कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यासाठी सुद्धा प्रोत्साहन अनुदान दिले जाऊ शकते असं बघा असं कायसबंधन जात आहे. आता दरम्यान बँकेकडून उपलब्ध होणारी ही माहिती IT कडून पोर्टल सुरू झाल्यानंतर या पोर्टलवर भरण्याबाबत सूचनासुद्धा देण्यात आल्या आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आता कोणते शेतकरी बघा कर्जमाफी मिळणार आहे, कोणते शेतकरी पात्र आहे, त्यांची यादीसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नोटिफिकेशनला प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कर्जमाफीची यादी जाहीर होईल तेव्हा सर्वात पहिले तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघायला मिळणार. धन्यवाद.